रामाच्या धनुष्यातून बाहेर पडलेला बाण आणि ज्ञानोबांच्या मुखातून बाहेर सुटलेला शब्द परत रिटर्न नाही. जिही निमिष मात्रे देह पालटीला श्रेयचा तो केला पुरुषोबा. जयपाल नावाचा राजा होता. पाच मुली झाल्या त्या राजाला. सहाव्या वेळेस त्यांनी राणीला दम टाकला, आता जर मुलगी झाली तर जीवच मारीन. आता राणी मनात म्हणली, मुलगा आणि मुलगी माझ्या काय हातात आहे, आणि बरं होऊ द्या ना मुलगी, का भेद भेदभाव करावं? एक वाक्य ऐका, मुलीला जगू द्या मुलाच्या समान, वाचवा मुलीचा प्राण, मुलगीचा आहे भारतीय संस्कृतीचे शान. अरे मुलगी ठेवते आईबाबाच्या कष्टाची जाण, म्हणून मुलीच्याच पोटी जन्मल्यातील श्रीकृष्ण भगवान. हा देव येतील पण मुलगी तर आली पाहिजे ना. स्त्री अहो मी एका गावात कीर्तना गेलो, एक जण माझ्या पाया पडायला पाच हजार रुपये पुढं ठेवलं, मी बी खिशात ठेवलं. ते मला महाराज जे हरे, मी म्हणलं रामकृष्ण हरे. ते मला महाराज जोडीनं आले. म्हणलं छान आहे तुमचा लक्ष्मी नारायणाचा जोडा, म्हणलं आनंदानं संसार करा. ते मला महाराज तुम्हाला पाच हजार पाच हजार दिल्यात, ही माझी मंडळी, हिला नववा महिना, मग सांगा ना पोरगा होईन का पोरगी? मग मला कळालं पाच कशासाठी दिल्यात. आता मुलगा आणि मुलगी मला काय कळालं, मी काय मामा आहे का काय, मामाला कळतं आणि तुमची इच्छा आहे मामा पुढं प्रकट करा, सगळं पूर्ण होईन. आम्हाला काय कळतं ना, आम्हाला कळत असं तर आम्ही इतकं फिरलो असतो का, लोकच आमच्यापाशी नसती का आले. मी दणकून सांगितलं शंभर टक्के पोरगाच होणार. त्यांनी बाह्याच मागं सरल्या, पोरगा नाही झाल्या मी म्हणलं पोरगी नक्की होणार. आता मुलगा नाही तर मुलगी, सगळ्या क्षेत्रात मुली टॉपलात, गायक वादक, I P S, P S I, collector, प्रांत, आमदार, खासदार, पंतप्रधान, राष्ट्रपती सुद्धा महिला, द्रौपदी मुर्मू. देश तुमच्या ताब्यात आहे, सुपी ताकद आहे का? म्हणून तर सरकारने त्यांना पगार सुरू केलाय, दीड घ्या पण शांत व्हा लाडक्या बहिणी. आला ना हप्ता आता ह्यो मागचा, हा काहींचा आलाय, त्यांचे चेहरे प्रसन्न आहेत, काहींचा गुतला आहे, ते म्हणतात आमच्यापर्यंत नाही आला अजून. लाडक्या बहिणी निम्या टेन्शन मध्ये आहेत, निम्या खुश आहेत. भावांनी जरा बहिणीचं दुःख वळका, पहिलं दिलं भरभरून तसं आता चालू ठेवा जरा. मध्ये दोन तीन लेट झालं तर काय काय लय टेन्शन मध्ये गेलं त्या, मला फोन करायच्या, माऊली हप्ता, अगं मला सप्ता बघ ना, हप्ता हप्ता कवर, म्हणलं आता सप्ता बघाव, कवर फुकटचं तरी खवाव आपण. लाडकी बहीण लाडका दाजी मेला कागद वागू वागू, जाशी तू ये घरी, जाशी तू ये घरी. दाजीला वाटायचं तेवढंच प्यायला होतं ना आपल्याला. दीड तुला कुठं महिन्याला पुरत असतात का रे, तुझं वन डेचं टार्गेट आहे ना बैठकीला बसले होते एवढं. लाडकी बहीण, बहीण लाडकीच असते, बहिणीचं भावाला प्रेम असतं. आता आली की दिवाळी भाऊबीज सुरू झाला बहीण भावाचा तडाखा. तिचा करदोडा घेऊन येतात आणि तीन हजाराची साड्या घेऊन जातात. हा काय कमी प्रेम असतं का, गोड बोलून कार्यक्रम लावतात त्या भावाचा. हा बहिणीचं भाव किती प्रेम असतं बघा. संसार किती चिकाटीनं करते, संसार करताना तेलातलं पैसे काढते आणि मिठातलं काढते आणि जिरीतलं काढते आणि मोहरीतलं काढते आणि नवऱ्याच्या खिशातलं काढते आणि पैसे काढते आणि गल्ला गोळा करते आणि माहेरला जाते आणि साडी घेते आणि अख्ख्या गावाला सांगतात माझ्या भावाने घेतली.
घेईन ग घेईन. त्याला बिड्या वड्या मिळणार ना, तुम्हाला साड्या घ्या मोकळा का तेव्हा? रांगत जाताना सांगत येतात खायचं एकाच आणि गायचं एकाच, आणि वरून मालकाला साड्या दाखवतात. भावाने घेतली आणि ते बी म्हणतात छान आहे, अरे तुझाच माल आहे. कपडे धुताना नोटा कुठं गायब होत्यात हे जरा बघत जा. नवऱ्यातच पैसे चोरीत येतात आणि भाऊबीजाला जाऊन दोन पिवळं मनी करून आणतात आणि इकडं आल्या म्हणतात माझ्या भावाने मनी केलं. अरे त्याच्या मनी नाही ध्यानी नाही. तुम्हाला मनी कराय त्याच्या खिशात तर मनी पाहिजे ना, तेव्हाच बोंबलत फिरतोय. बहीण भावाचं प्रेम टिकवा आता राहिलं नाही जमिनीला मार्केट आल्यामुळे. स्त्री शक्तीची ताकद सामान्य नाही. महिलांवर टीका करण्याचा अधिकार कोणाचाच नाही. आमच्यातली काय काय मंडळी महिलांवर टीका करतात की एखादी गोष्ट महिलांना सांगितली ती गोष्ट महिलांच्या पोटामध्ये राहत नाही. नीट ऐका, अख्खं जग म्हणतं की महिलांच्या पोटामध्ये काहीच राहत नाही, पण मी म्हणतो अख्ख्या जगाला अगोदर महिलांच्याच पोटात राहावं लागलं आणि मग जन्माला यावं लागलं. <clears throat> देव जरी असेल तरी डायरेक्ट अवतार नाही, आधी देवकी मातेच्या कुशीच आजार घ्यावा लागला मग अवतार प्रगट करावा लागला. ही स्त्री शक्तीची ताकद आहे. विडावलं. सहावी जर मुलगी झाली तर राजा म्हणला राणीला जीव मारेन तुला. कर्मधर्म संयोगानं सहावी सुद्धा मुलगी झाली. राणीला वाईट वाटलं, जीवन मरणाचा प्रश्न आहे, काय करायचं. मुलगी झाली होती पण राजाला असं सांगितलं की मुलगा झालाय. राजा गेले लढायला, गुह्य लपून ठेवलं. किती वर्ष? वीस वर्ष कळून दिलं नाही मुलगा आहे का मुलगी. किती राणी हुशार असन, नाहीतरी राण्या हुशारच असत्यात, त्यांच्यामुळं तर आपले संसार टिकून आहेत. शेतकऱ्याची बायको तर ओरिजिनल लक्ष्मी, तू म्हणता नोकरदाराची कोण आहे ती सरस्वती. सगळ्या चांगल्याच असतात. पण शेतकऱ्याची बायको लय कामाला खंबीर, तिला राग नाही लोभ नाही, नवरा बायकोचे कधी भांडणं होत नाही. चुकून झाले नवरा ठोका टाकू त्या फुसफुस करते, रुसती फुगती धुपती निघून जाती, स्टँडवर जाते आणि तिथे गेल्या विचार करते ह्यांना तुकडं कोण घालेन, तिथून रिटर्न. शेजारीने म्हणले तू दोन महिन्याची बॅग भरून गेलती आणि दोन तासात कसं काय आली? म्हणले होतच असतं कमी जास्त, मग काय टोकाचाच निर्णय घ्यायचा का? ह्यांच्याची भाकरीची पंचायत आणि पोरगे लग्नाला आली आणि पोरग आज उद्या कुठं तरी चिकटन, मग काय आपण रुसूनच जायचं का? होतच आपणच समजून घ्यायचं असतं तरच टिकत असतं, मग आधीच कशाला कालवा करायचा? सुटत तर नाही आणि बोलल्याशिवाय तर राहत नाही. नवरा बायको शेतकऱ्याचं लय हसून खेळून असतं, भांडणं करतात आणि जोडीनं मोटरसायकल कीर्तनाला बी येतात परत. हा हा आणि आधी भांडून बी येणार. हे असं हसून खेळून शेतकऱ्याचं, शिकलेल्यांचं थोडं जरा कठीणच जातं जरा, पण शेतकऱ्याचा प्रपंच लय खेळीमेळी वातावरणात असतो. राणी हुशार, वीस वर्ष गुह्य लपवलं. लग्न जमाच्या प्रसंगी प्रकरण लक्षात आलं, ते मुलगी खचली. मुलगी होती पण मुलगा म्हणून वीस वर्ष राहिली होती. तिचं मन खचलं, तिने ठरवलं आत्महत्या करायची. झाडावर चढली, फास गळ्यात अडकवला, उडी मारणार. खालून ज्ञानोबारायांची दिंडी चालू होती. फास गळ्यातला काढला, ज्ञानोबारायांचं दर्शन घेतलं. मुलाचे कपडे होते आणि तशीच पळून गेली होती. ज्ञानोबारायांनी मुलगा समजला आणि त्या हाताला धरून उठवलं, दादा उठ. दादा नाही म्हणले, दीदी मी मुलगा नाही, मी मुलगी आहे.
रामाच्या धनुष्यातून बाहेर पडलेला बाण आणि ज्ञानोबारायांच्या मुखातून बाहेर सुटलेला शब्द परत रिटर्न नाही. जिही निमिष मात्रे देह पालटीला, स्त्रीचा तो केला पुरुषोबा. त्या माऊलीच्या डोक्यावर हात ठेवला आणि स्त्रीचा पुरुष केला. आयसा संताचा झाली बोलायाचे.
महिमा.
नेमका काय महिमा? तीर्थे पर्वकाळ अवघे पाया पेश. सगळे तीर्थ आणि सगळे पर्वकाळ संतांच्या चरणावर मुक्कामाला असतात. तीर्थे तया ठाया येती पुनीत व्हावया, किंवा शंकर सांगे ऋषीजवळी सकळ तीर्थे मध्यान काळी येती पुंडलिकाजवळी करती आंघोळी वंदिते चरण. आंघोळ आपण सगळेजण तीर्थात आंघोळ करतो, पण ते तीर्थ अपवित्र झाल्यानंतर ते संतांच्या चरणाजवळ येतात आणि पवित्र होतात. आता दिवाळीची आंघोळ, दिवाळीचाच पर्वकाळ चालू ना. अहो सण दिवाळीचा आला, नामा राऊळाशी गेला. नामदेवरांनी मंदिरात जाऊन देवाच्या हाताला धरून घरी आणावं आणि नामदेवरायांच्या घरी देवाने पहिली आंघोळ करावी. हा वारकरी संप्रदायाला पहिला दिवाळीचा सण आहे. देवाला आंघोळ घालावी. ते देव आणि संतांच्या भेटीतला आनंद, ती सुद्धा दिवाळीच म्हटली जाते. आणि आपण सुद्धा आंघोळच करायचे असेल तर जे ज्ञान गंगे न्हाले, ज्ञानाच्या गंगेमध्ये स्नान करा, तर जीवनामध्ये खरी दिवाळी संपन्न होईल. सगळे तीर्थ सगळे पर्वकाळ संतांच्या चरणावर मुक्कामाला असतात. म्हणून म्हणतात तीर्थे पर्वकाळ अवघे पायापे सकळ.